सोनगीर ग्रामपंचायतीच्या शताब्दी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचे उद्घाटन व माजी सरपंचांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील सोनगीर ग्रामपंचायतीला 100 वर्षे पूर्ण होत असून दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी 100 वर्षे पूर्ण झाल्याने आज सोनगीर ग्रामपंचायतीच्या या शतक महोत्सवी कार्यक्रम घेण्यात आले. विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने सदर या सोन ग्रामपंचायतीची स्थापना 1 फेब्रुवारी 1924 साली करण्यात आली होती. तर आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी 100 वर्ष पूर्ण झाल्याने या ठिकाणी शताब्दी महोत्सव कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, माजी सरपंचांचा सत्कार हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर रात्री 8 वाजता देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम देखील होणार असल्याचे सांगण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सोनगीर ग्रामपंचायत सरपंच सौ रंजना श्यामलाल मोरे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे शुभम गुप्ता हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद धुळे गणेश मोरे, पंचायत समिती गट विकास अधिकारी गणेश चौधरी, ग्रामविस्तार अधिकारी ग्रामपंचायत पंचायत समिती धुळेचे भीमराव गरुड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनगीर पोलीस स्टेशनचे सचिन कापडणीस आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस सरपंच सौ रंजना श्यामलाल मोरे, उपसरपंच श्री लखन भिका ठेलारी, सदस्य अविनाश महाजन, सौ सविता मुरलीधर पाटील, पिंटू भील, सौ कल्याणी मोहन सैंदाने, सौ रुखसाना बी शेख अल्ताफ कुरेशी, विशाल तांबट, श्रीमती जुबेनिसा शमशुद्दीन मुसलमान, शफीउद्दीन हुसेन खा पठाण, सौ अनिता राजेंद्र जाधव, श्रीमती सुमनबाई निंबा माडी, सौ विजूबाई रमेश बडगुजर, सौ देवकन्या केदारेश्वर मोरे, राहुल सुधाकर देशमुख, आरिफ खा अहमद रऊफ खा मनियार, शेख इरफान शेख इक्बाल कुरेशी, ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्या वतीने सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस मोठ्या संख्येने संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
आज सोनगीर ग्रामपंचायतीच्या शताब्दी वर्षानिमित्त या ठिकाणी आयोजित कार्यक्रमास उपस्थित धुळे मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता साहेब, पंचायत समितीचे BDO Ganesh Chaudhari साहेब, विस्तार अधिकारी गरुड साहेब, सोनगीर ग्रामपंचायत सर्व आजी माजी पदाधिकारी. ह्या सोनगीर ग्रामपंचायतीची स्थापना 1 फेब्रुवारी 1924 रोजी झाली होती आणि आज 1 फेब्रुवारी 2024 रोजी या ग्रामपंचायत 100 वर्ष पूर्ण झाले. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने आज सरपंच महोदया सौ रंजना श्यामलाल मोरे आणि ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच लखनभाऊ ठेलारी यांच्या उपस्थितीत शताब्दी वर्ष साजरा करायचा नियोजन केलं आणि त्या नियोजनाच्या भागापोटी आज या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी 100 वर्षावर सरपंच पद भूषवलं, उपसरपंच पद भूषवलं, त्या सर्वांचा सत्कार या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. शताब्दी वर्षानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. वृक्षारोपण, झाडे लावण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने गावामध्ये गोरगरीब जनतेला ज्या सुविधा उपलब्ध हव्यात त्या सर्व सुविधा आजपासून ग्रामपंचायत त्या गरजू लोकांना उपलब्ध करून देणार आहेत. आणि विविध असा हा शताब्दी वर्ष जो आहे आजपासून 1 फेब्रुवारी 2024 पासून तर 31 जानेवारी 2025 पर्यंत टप्प्याटप्प्याने हा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येईल ह्या आणि विविध उपक्रम राबवले जातील अशी ग्रामपंचायतीने नियोजन केलेलं आहे.
सर.
नाव सांग.
माझे नाव श्यामलाल सीताराम भिल. मी सोनगीर गावचा रहिवासी आहे. या सोनगीर ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक माझ्या पत्नी रंजना श्यामलाल भिल या आहेत. आज 1 फेब्रुवारी 2024 आजच्या दिवशी म्हणजे 1 फेब्रुवारी 1924 रोजी सोनगीर ग्रामपंचायतीची स्थापना झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या ग्रामपंचायतीने असं ठरवलं की 100 वर्ष झाल्यामुळे शताब्दी महोत्सव आपण सोनगीर ग्रामपंचायतच्या माध्यमातून साजरा करू. त्यानुसार आम्ही गावातले जे जे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य या 100 वर्षाच्या कालावधीमध्ये होऊन गेले त्या ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांच्या प्रतिनिधी किंवा जे हयात आहेत सरपंच त्यांना या ठिकाणी बोलून आम्ही त्यांचा आमच्या पंचायतीच्या मार्फत सत्कार केलेला आहे. आणि त्या सत्कारार्थी जे लोक होते त्यांचे मार्गदर्शन आज आम्हाला मिळालेलं आहे. पुढे आम्हाला काय करायचं आहे, कसं करावं लागेल, त्यांचं मार्गदर्शनानुसार आम्ही आमच्या पंचायतीमार्फत गावाचा विकास करण्याचं काम आम्ही करणार आहोत. या ठिकाणी गणेश चौधरी साहेब जे BDO आहेत पंचायत समिती धुळे, त्यांनी चांगली माहिती आम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर गरुड साहेब जे विस्तार अधिकारी, त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. गावाच्या विकासासाठी काय काय करता येईल, निधी कुठून आणता येईल, गाव विकासामध्ये कोणाकोणाचा हातभार लागतो, हे सर्व मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करतो.